नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. आपण सगळे मला ओळखता विमर्श विथ विशाल या यूट्यूब माध्यमातून. माझा स्वतःचा जो चॅनल आहे Sarsenapati, यामध्येही मी व्यक्त होत असतो. माझा काल बड्डे झाला, त्या बड्डेमध्ये विविध समाज माध्यमातून विविध नागरिकांनी मला शुभेच्छा दिल्या. आजही असा एक कौटुंबिक सोहळा या तांबोळी परिवारांकडून होतोय. आमच्या ज्या मॅडम आहेत त्या शहनाज तांबोळी मॅडम, आमचे जावेद सर आणि त्यांचा मुलगा या ठिकाणी आलेला आहे आणि शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहे. खरोखर एक सुसंस्कृत घराणं आणि मॅडमबद्दल काय सांगायचं की कायम त्यांनी अन्यायाविरुद्ध एक चांगला आवाज उठवलेला आहे आणि अशा स्त्रीप्रधान भूमिका घेणारी, पण स्त्री ही शिक्षित पाहिजे, तिच्या नावाने कोण्या पुरुषाने कारभार करून गावचा गा कारभार किंवा कुठलाही कारभार हाकू नये अशा भूमिकेचा मी आहे. मी जेव्हा पहिल्यांदा मॅडमला भेटलो, मॅडम अतिशय चांगल्या कर्तव्यदक्ष आहेत, वेल एज्युकेटेड आहेत, शिक्षिका म्हणूनही त्यांनी एक चांगलं काम केलेलं आहे आणि अन्यायाविरुद्ध कायम लढत राहिलेले आहे. अशा धाडसी स्त्रियांची खरी गरज या kadegaon तालुक्याला असेल, इथल्या लोकांना असेल, इथल्या मतदारसंघातील लोकांना आहे. कारण की नवऱ्याच्या जीवावरती निवडून यायचं आणि नंतर नवऱ्याच्या हातात कारभार द्यायचा आणि त्यामधून भ्रष्टाचार असेल, फक्त स्टॅम्प पेपर किंवा रबर स्टॅम्प म्हणून महिला राहता कामा नये. खरोखर महिलांचं धोरण जे शासनाने आणलेलं आहे ते महिलांनी पुढं यावं, चांगलं काम करावं. आज आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी महिला अग्रेसर आहेत, चांगल्या काम करत आहेत, पण दुर्दैवाने ग्रामीण भागामध्ये जे पंचायत राज म्हणतो, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिक्षित महिलांचा हवा तसा सहभाग नाहीये, तो सहभाग कमी आहे. पण तो सहभाग आगामी काळात वाढवला पाहिजे की ज्या स्त्रिया शिक्षित आहेत त्यांनी पुढं आलं पाहिजे, गावगाडाचा कारभार त्यांनी हाकला पाहिजे, डोळसपणे हाकला पाहिजे. त्यामुळे आज या तांबोळी परिवारांना मी शुभेच्छा देतो. आमच्या सिनाजताई कायम यामध्ये ॲक्टिव्ह असतातच आणि अन्यायाची बुलंद तोफ आहे आमचे, त्याबद्दल जावेद भाई आहेत, त्यांना कायम सहकार्य करत असतात या गोष्टीसाठी. घरचा पाठिंबाही महत्त्वाचा असतो, त्यांनाही आवड आहे जावेद भाईंना की अन्यायाविरोधात जर कोण लढत असेल तर ते कायम सपोर्टिव्ह भूमिकेत आणि चांगल्या भूमिकेत असतात. आणि हा एक हे कुटुंब हे अन्यायाविरुद्ध संघर्ष करणारं लढणारं कुटुंब आणि हे कुटुंब आमच्या kadegaon तालुक्यातील अंबक गावामधलं आहे. आणि फार कमी लोक अशी असतात जी व्यवस्थेविरोधात लढतात, अन्यायाविरोधात लढतात, व्यवस्थेला चॅलेंज करतात. त्या व्यवस्थेकडे किती पैसा आहे, ती व्यवस्था किती बलवान आहे हे न राहता सत्याच्या पाठीत ठामपणे भूमिका राहणारे तांबोळी परिवार आहे. त्यांनी या ठिकाणी आले, माझा वाढदिवस साजरा केला, मला मनापासून आनंद या गोष्टीचा झाला. आणि त्यांनी खरोखरच एक एक आदरयुक्त माझा सन्मान केला, त्याबद्दल मी त्यांचा नक्कीच आभार व्यक्त करतो. परंतु हा मेसेज आहे की आपण चांगलं काम केलं तर त्याची परतफेड नक्कीच चांगली होते. मी आगामी काळात मी या मॅडम असतील, आमचे सर असतील, यांना शुभेच्छा देतो की तुम्ही खरोखरच या व्यवस्थेमध्ये उतरलं पाहिजे. या पार्ट अँड पार्सल राजकारण असेल किंवा कुठलाही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असण्यामध्ये तुम्ही सहभागी झालं पाहिजे. आणि आगामी काळात माझी अशी इच्छा आहे की तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था येत आहेत, इलेक्शन्स येत आहेत, त्यामध्ये तुम्ही एज्युकेटेड आहात, तुम्ही मागं राहिलं नाही पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांनी आपल्याला जे अधिकार दिलेत, स्त्रियांनाही त्यांनी चांगले मूलभूत अधिकार दिले दिलेत. रयत शिक्षण संस्थेचे आपले कर्मवीर भाऊराव पाटील असतील, त्यांनी स्त्री शिक्षण शिक्षणाचा वसा जपला होता. महर्षी कर्वे असतील, त्यांनी कायम स्त्री शिक्षणाला प्राधान्य दिलेले आहे. आणि अशा स्त्री, त्यांचं माहेर हे कुंडल आहे आणि म्हणजे आपल्या या मतदारसंघातली एक स्त्री अतिशय धाडसीपणे उभे राहत असेल तर तुमच्या सर्वांचं कर्तव्य आहे त्यांच्या पाठी उभे राहणं आणि त्यांना साथ देणं. धन्यवाद.